महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज भगवान श्री पांडुरंग परमात्मा, कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती विश्वसंत ज्ञानराज माऊली, आदिशक्ती ब्रह्मचित्कला मुक्ताबाई, जगद्गुरु जगद्वंद्य श्री संत तुकाराम महाराज आदी करून सर्व साधू संतांच्या चरणी नतमस्तक होतो. माझ्यासमोर उपस्थित माझ्यापेक्षा वयाने, ज्ञानाने, अनुभवाने ज्येष्ठ श्रेष्ठ जाणकार मंडळी, माता भगिनी, श्रोता, गायक, वादक आदी करून कलाकार वर्ग, तुम्हा सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करून परमात्म्याच्या संकीर्तनाला आरंभ. विठ्ठला विठ्ठला. चिंतनाला आरंभ करण्यापूर्वी अल्पसा परिहार देणे अतिशय महत्वाचा आहे. प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी पवित्र हनुमानजी महाराजांच्या पावन दरबारामध्ये या कीर्तनरूपी सेवेचा योग, या कीर्तनरूपी सेवेचे आयोजक नारायण संभाजी सूर्यवंशी यांच्यातर्फे ही सेवा माझ्या एका पामर बालकाच्या पदरात आली आहे. किन्निमित्त तर ही कीर्तनरूपी सेवा चैत्रमास शुक्ल पक्ष नवमी तिथी म्हणजे प्रभू श्रीरामांचा आज जन्मदिवस आहे, त्यानिमित्त आजची ही कीर्तनरूपी सेवा. तर रामायण सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यात काही नवीन नाही, सगळ्यांना माहिती आहे रामायण. तर रामायणामधून एक गोष्ट मी नक्की सगळ्यांसमोर आदर्श रूपाने समोर तुम्हा सर्वांसमोर मांडतो, ती म्हणजे अशी की आयुष्यामध्ये कितीही संकट येऊ द्या, अडीअडचणी येऊ द्या, अपयश येऊ द्या, कितीही मोठा संघर्ष असू द्या, त्या सगळ्या संकटांना धाडसानं, धैर्यानं आणि शांत संयम स्वभावानं त्याला सामोरे कसं जायचं हा आदर्श आपण प्रभू श्रीरामांकडून घेतला पाहिजे. विठ्ठला कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग हा मुक्ताबाई यांचा आहे. अभंग सर्वांच्या पाठांतरातला आहे. सगळा अभंग जरी पाठांतरातला नसला तरी अभंगाचा उत्तरार्ध सर्वांच्या परिचयाचा आहे. ताटी उघडा ज्ञानेश्वरा विठ्ठला विठ्ठला. संत श्रेष्ठ मुक्ताबाईंनी ज्या ताटीच्या अभंगाची रचना केली आहे, या सगळ्या रचनाच्या माध्यमातून संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांना केलेला उपदेश झळकतो. तो एक निदर्शनाचा भाग आहे. कारण सामान्यपणे उपदेश कोणी कोणाला करावा असं ज्या वेळेला आपण चिंतन करतो त्यावेळेला सन्मार्गावरून पदच्युत झालेला जो असतो त्याला परत सन्मार्गावर आणण्याकरिता सामान्यपणे उपदेश केला जातो.
जो संसाराभिमुख झाला आहे, परमार्थापासून दूर चालला आहे, सत्कर्मापासून दूर चालला आहे, त्यानं पुन्हा एकदा सत्कर्मामध्ये प्रवृत्त व्हावं, त्यानं पुन्हा एकदा परमार्थाची कास धरावी, या उद्देशानं बहुतांश वेळा उपदेश केलेला आपल्याला पाहायला मिळतो. पण आजची तशी वेळ नाहीये. इथं उपदेश करणाऱ्या संतश्रेष्ठ मुक्ताबाई आहेत आणि ज्यांच्याकरिता उपदेश आहे, म्हणजे ज्यांच्याकरिता उपदेशाची भाषा आहे, ते संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आहेत. मुळात प्रश्न असा निर्माण होतो की ज्ञानेश्वर महाराजांना उपदेशाची आवश्यकता तरी काय? कारण ज्ञानेश्वर महाराजांचं वय आणि मुक्ताबाईंचं वय हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. तसं पाहायला गेलं तर चारही भावंडांमध्ये मुक्ताबाई धाकट्या, परंतु त्या वयानं जरी धाकट्या असल्या तरी अधिकारानं थोरल्या होत्या असं म्हणायला काहीच हरकत नाही. अतिशय स्पष्ट वक्तेपणा त्यांच्याकडे. मुक्ताबाईचं फार वाङ्मय नाही, पण त्यांचं थोडंसं चरित्र जर आपण पाहिलं तर त्या चरित्रातून स्पष्ट वक्तेपणा वेळोवेळा दिसत आलेला आहे. ज्ञानेश्वर महाराज जरी आपल्यापेक्षा वयानं मोठे असले तरी त्यांना त्यांच्या कर्तव्याची जाणीव करून देण्याकरता या सगळ्या अभंगाचा समुच्चय ताटी उघडा ज्ञानेश्वरा या प्रकरणामध्ये मुक्ताबाईंनी बांधलेला आहे. म्हणजे स्पष्ट वक्तेपणा हा मुक्ताबाईंच्या गुणधर्मातच आहे. अर्थातच आदिशक्ती म्हटल्यानंतर स्पष्ट असणारच, त्याच्याकरिता वेगळं काय गुणधर्म करण्याची आवश्यकता नाहीये. शक्ती म्हटलं की ते स्पष्ट असणार, शक्ती म्हटलं की ते स्पष्ट बोलणार. अजून थोडंसं खाली येऊन बोलायचं झालं तर पुरुष कमी स्पष्ट बोलतो, पण माता माऊल्या जास्त स्पष्ट बोलतात. माऊल्या बोलत असताना अगदी स्पष्ट बोलतात, तोंडावर बोलून मोकळं होतात. आता त्याच्या मागे ते कितपत स्पष्ट असतं आणि कुठल्या आवेशानं असतं तो सांगण्याचा माझा अधिकार नाही आणि मला फारसा अनुभव नाही. मी मुद्दामून फारसा म्हणतो म्हणजे थोडासा आहे, तर फारसा असा काही अनुभव नाही. परंतु आपण जेवढं काही आपण आपल्या आजूबाजूला पाहतो, पुरुष वर्ग शक्यतो एवढं स्पष्ट कधी बोलत नाही. पुरुष वर्ग बोलेल पण वेळ आल्यानंतर. बऱ्याचदा पुरुष विचार करतो, पुढच्या मागच्या परिस्थितीचा विचार करतो, तेवढा स्त्री विचार करेलच असं काय सांगता येत नाही. म्हणून स्पष्टपणा जो असतो तो तिच्या गुणधर्मातच असतो. आणि त्यातल्या त्यात आदिशक्ती मुक्ताबाईंचा जर विचार केला तर क्षणोक्षणात त्यांचा स्पष्ट वक्तेपणा दिसत आलेला आहे आणि तोच या उपदेशाच्या माध्यमातून सुद्धा झळकून आला. विठ्ठला.